मित्रांनो नमस्कार. सूत्रांकडून एक महत्त्वाची अपडेट मिळालेली आहे. महाराष्ट्रातील महिलांचं लक्ष ऑक्टोबर महिन्यातील हप्त्याकडे असताना आदित्य मॅमचं एक ट्विट आलं आहे. त्या अगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आपण इथे आदित्य मॅमचं ट्विट पाहूया. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, महिला सक्षमीकरणाची अखंड क्रांती. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या सर्व पात्र लाभार्थ्यांना ऑक्टोबर महिन्याचा सन्मान निधी वितरित करण्याच्या प्रक्रियेस उद्यापासून सुरुवात होत आहे. लवकरच योजनेतील सर्व पात्र लाभार्थ्यांच्या आधार संलग्न बँक खात्यात सन्मान निधी वितरित करणार आहे. महाराष्ट्रातील माता भगिनींच्या अखंड विश्वासाने सुरू असलेली सक्षमीकरणाची ही क्रांती यशस्वीरित्या मार्गक्रमण करत आहे. ही वाटचाल अशीच अखंडपणे सुरू ठेवण्यासाठी मागील महिन्यांपासून Ladki Bahin dot Maharashtra dot G O V dot in या वेबसाईट संकेतस्थळावरती E K Y C सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे. सर्व लाडक्या बहिणींनी अठरा नोव्हेंबरच्या आधी E K Y C प्रक्रिया पूर्ण करावी ही नम्र विनंती. तर मित्रांनो, तुम्ही आत्ताच आदित्य मॅमचं एक ट्विट बघितलेलं आहे आणि इथं फ्लेक्स पण बघू शकता. त्यांचं असं म्हणणं आहे की ऑक्टोबर महिन्याचा जो सन्मान निधी आहे तो वितरित करण्याची प्रक्रिया सुरुवात केलेली आहे. ते तीन दिवसात सर्व पात्र लाभार्थ्यांच्या आधार संलग्न बँक खात्यात सन्मान निधी जमा होणार आहे. मित्रांनो, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.